कारवाई करण्याच्या मागणीसाठी सहकार निबंधकांना कायद्याचे पुस्तक भेट देऊन आंदोलन. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नोकरभरती घोटाळा विरोधात आंदोलन करून देखील कायदेशीर कारवाई होत नसल्याचा निषेध म्हणून स्वाभिमानी स्वराज्य सेनेकडून सहकार निबंधक कार्यालय गांधीगिरी स्टाईलने आंदोलन करण्यात आले. सहकार निबंधक कार्यालयाकडे कारवाईचे अधिकार आहेत, मात्र त्या कार्यालयाकडून कायद्याचं पालन होत नसल्याने संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सहकार कायद्याचं पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन निषेध नोंदवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कायद्याच्या नुसार कारवाई करायची आहे ते पुस्तक वाचून तरी करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. तसेच कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील स्वाभिमानी स्वराज्य सेनेकडून देण्यात आला आहे.
आज स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं सहनिबंधक कोल्हापूर यांच्याकडे गांधीगिरी पद्धतीनं टोपी घालून कायद्याचं अधिकाराचं सहनिबंधकांना पुस्तक देऊन निवेदन देण्यात आलं. गेली 3 ते 4 महिने झालं SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जे 428 पदं भरलेली आहेत ही बेकायदेशीर पदं भरलेली आहेत. त्याचबरोबर SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अनागोंदी कारभार झालेला असून मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झालेला आहे. नोटाबंदीच्या काळातील भ्रष्टाचार आहे. असे अनेक मुद्दे आणि मागणी आम्ही वारंवार गेली 4 महिने झालं सहनिबंधक, सहकार आयुक्त पुणे, SANGLI जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे करत आहोत. परंतु आपल्या अधिकारवाणीचा हे जे प्रशासन आहे हे गैरवापर करत आहे, कर्तव्यात कसूर करत आहेत. म्हणून सहनिबंधक यांना भेटून आज आम्ही कायद्याचं पुस्तक त्यांचे असणारे कर्तव्य याची त्यांना जाण व्हावी म्हणून आम्ही ते पुस्तक त्यांना भेट म्हणून दिलेलं आहे. येणाऱ्या काळात जर सहनिबंधकांच्याकडून स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं असलेल्या ज्या काही मागण्या आहेत या संदर्भात जर कुठल्याही पद्धतीनं कारवाई होत नसेल तर लक्षवेधी आंदोलन करण्यात येईल असा या ठिकाणी मी इशारा देतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.